तसेच मेन सिटीज आहे, त्याप्रमाणे क्रेडाईनी आज इथे नियोजन केलं आणि परत तुम्ही सर्व आम्हाला बोलवलं, त्यासाठी मी खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि एस्पेशली महाराष्ट्र क्रेडाईचे असोसिएशनचे जे सर्व पदाधिकारी आहेत, रत्नागिरी जिल्ह्याचे जे सर्व पदाधिकारी आहेत, तुम्ही आज आम्हाला बोलवलं आणि सन्मानित केलं. खरोखर म्हणजे मी आणखी वेळ द्यायला पाहिजे होता, because इतकी चांगला इव्हेंट आणि इतकी छान स्टॉल्स तुम्ही सर्वांनी इथे इम्प्लिमेंट केलेलं आहे आणि त्यासाठी we should have given more time. म्हणजे प्रत्येक गोष्टी, even for us, since I am a computer science engineer and IIT रुडकीचा मी विद्यार्थी आहे. कीर्ती किरण साहेब स्वतः IIT मद्रासचे MTech किंवा कम्प्युटर्स इलेक्ट्रॉनिक्स, तो सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये we could have learn more from all of. आणि SP साहेबांचा स्वतः ते इतकी फॉरेन कंट्रीजमध्ये, ते सिंगापूर आणि युनायटेड नेशन्समध्ये त्यांनी स्वतः काम केलं. So he has more wider experience related to buildings and infrastructure projects. So he could have also shared a lot of inputs in this particular program. But तुम्हाला माहिती आहे, सो इम्पॉर्टंट ना, मतलब मी मागच्या संडे पासून मी दिल्लीमध्ये होतो. मी कालच I came from Delhi because I had elections training and review. तो काल आलो आणि इतकी खूप फाईल्स आणि सगळे काम पेंडिंग होते की मी सकाळपासून कंटिन्युअस फील्ड व्हिजिट असू द्या किंवा आमचे जे मीटिंग्स आहे ते करत करत आणि इथे सांगितलं की नाही नाही, यांनी सुद्धा मला मेसेज केले व्हॉट्सअप, सर आना ही है ना. तो इतकी लोक सांगितले म्हणजे जायला पाहिजे. सो मी SP साहेबांना विचारलं. Normally I take guidance from him since he's like my elder brother आहे ना. तो मी SP साहेबांना विचारलं की सर, क्या आपका क्या ओपिनियन है, जाना है क्या? सर जाते साहेब. SP साहेब म्हटले म्हणजे the end of the discussion आहे ना. तर त्यांनी म्हटले की नाही, जाते हैं, 10 मिनिट जाते हैं. सो I told नाही, SP Saheb is telling then we should do. आणि लकीली कीर्ती किरण आमच्या सोबत होते मीटिंग्स रिव्ह्यूज मध्ये. तो मी कीर्ती किरणला सांगितलं, कीर्ती किरण, you also join us. He is also very busy man. पूर्ण रुरल एरियाच्या त्यांच्याकडे आहे आणि ते इतकी बिझी असताना he told, sir, I will accompany both of you. आणि आम्ही आले आणि ते उद्या I think पालकमंत्री साहेब आहे त्यांना, आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री महोदय आहेत, ते सुद्धा त्यांचे इनपुट्स त्यांची आहे ते नक्की तुम्हाला सांगते. पण उद्या मी नाही आहे. Again I have to go somewhere आणि tomorrow, day after tomorrow again I am busy. आणि असं दिसतो की हॉलिडेजच्या दिवशी आम्ही we are more busy, working days will ते सुद्धा एक इश्यू आहे. But I could have again come tomorrow, म्हणजे फ्री टाइम मध्ये I could have joined honourable guardian minister sir again. But whatever help, म्हणजे मेन विषय आता आमच्या मेन विषय आहे की whatever help you require from us आहे ना, म्हणजे जे लहान लहान गोष्टी जे असेल जे प्रशासनामार्फत तुम्हाला कोऑर्डिनेशनमध्ये किंवा कोऑपरेशनची काय इश्यू असेल, you are always welcome. म्हणजे we are ready to help you out. In fact मला एक स्पेशली एक मुद्दा सांगायचं, क्रेडाई म्हणजे when I heard for the first time many years back, है ना, today it's almost like 13-14 years I am in IAS. म्हणजे मी 7, 8, 9 वर्षापूर्वी ज्यावेळी क्रेडाईच ऐकला होता, तर पहिले मला वाटलं की एक स्पोर्ट्स ऑर्गनायझेशन आहे, स्पोर्ट्स का हो गया, मैं खुद ही स्पोर्ट्समॅन, स्पोर्ट्स का. नंतर माझे जे जिल्हाधिकारी होते त्या जिल्ह्याचे, त्यांनी सांगितलं की this is the association of builders and all this things. So then I could know की अरे अच्छा ये ऐसा. So I have great respect because you are the people who are actually coming up in the infrastructure sector. So it is like directly giving more impetus to the GDP of the economy, है ना, आपका बड़ा रोल है. If you see till 2047, infrastructure का बहुत सा इंपॉर्टेंस है देश में, और नेशनल हाईवे से लेके और बिल्डिंग्स. अभी बड़े बड़े सिटीज में, if you go to Hyderabad, I am from Hyderabad, Hyderabad में अगर आप गच्चीबोली हाईटेक सिटी एरिया में जाते हैं, you see such a tall buildings, है ना, मतलब future is into that. बड़े बड़े कॉम्प्लेक्सेस हो गए, बिल्डिंग्स, लार्ज रोड्स, बेस्ट ब्युटिफिकेशन, है ना, हे सगळे आहे. तो त्यामध्ये I think you are on the right path currently. So I think with that note, I think I thank all of you. म्हणजे तुम्ही आम्हाला बोलवले. ते त्रिपाठी साहेब सुद्धा आहे, is also very senior officer from ICG. He can also share his inputs maybe in the coming days. आणि आमच्याकडे काय इश्यू असेल, you can always come. हा, coming to the point which I wanted to tell, असं होतं की मी ज्यावेळी इथे जॉईन झालो, ते गुंडेचाजी आणि बाकी काही लोक आले होते आपले मंडळी, त्यांनी सांगितलं की ते एक इश्यू आहे, ते sea level, mean sea level पासून बिल्डिंगचा हाईट आणि कोस्ट गार्डचा एक इश्यू होता. So me, I am a person who sees forecast, म्हणजे आगे कैसा होगा, should we support all these things. They told कि सर हमको 130 140 मीटर करके दिया तो चलेगा. इन्होंने बोला, मुझे अभी नाम याद नहीं आ रहे कौन कौन आए थे, but I remember him because we work with him in गाय पकड़ना, ये सब चीजों में he helps us. <laughs> बाकी चीजों में they told की आम्हाला ते तुम्ही 130 140 मीटर्स करून द्या. मी सांगितलं 140 नाही, तुम्ही 190 घ्या. I told की आप डायरेक्टली वो लेवल पे जाओ. So I recommended 190 meters to Government of India. I told I will fight because आगे जाके this district has huge potential. Tourism है, इंडस्ट्रीज आएंगे, ये सब चीजें <clears throat> which I will not touch because उद्या पालकमंत्री महोदय again sir will definitely take some inputs from that. ते मी सांगितलं की 190 मीटर्स करा, 190 मीटर करा आणि रिकमेंडेशन मी देतो. मी दिलेले आहे ना, तर त्यामध्ये लेटर दिलेलं आहे आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही करा, काय अडचण नाही.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.